पलूस नगर परिषदेच्या ओल्या कचऱ्यातून खत निर्मितीचा राज्यपातळीवर डंका सलग दुसऱ्या वर्षी हरित ब्रँड मानांकन पलूस नगर परिषदेला आरोग्य विभाग तसेच घनकचरा प्रक्रिया प्रकल्पातून निर्माण होणाऱ्या खतास सलग दुसऱ्या वर्षी राज्य महाराष्ट्र शासनाच्या मार्फत हरित ब्रँड मिळाला आहे याविषयी माहिती देताना पलूस नगर परिषदेच्या मुख्याधिकारी निर्मला राशिनकर यमगर म्हणाल्या की पल्लूस शहरातून दररोज पाच टन कचऱ्याचे संकलन होते शहरातील या कचऱ्याचे प्रभावीपणे आणि पर्यावरणपूरक पद्धतीने विल्हेवाट लावण्यासाठी आमचे केंद्र अहोरात्र कार्यरत आहे त्यातील तीन टन ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती केली जाते तर दोन टन सुक्या कचऱ्याचे वर्गीकरण आणि पुनर्वापर केला जातो पलूस नगरीचे शहरीकरण झपाट्यानं वाढतं आहे त्याबरोबरच घनकचरा संकलन दिवसेंदिवस वाढत आहे यामध्ये प्रथम सुक्या क कचऱ्याचे प्लास्टिक रबर कागद पुठ्ठे काच लोखंड असे आठ महिला कर्मचाऱ्यांच्या मार्फत स्वतंत्र विलगीकरण करतात तर प्लास्टिक कागद पुठ्ठे यांचे बेलिंग मशीनमध्ये गठ्ठे म्हणून त्याची विक्री केली जाते ओल्या कचऱ्याला मोठ्या प्रमाणात दुर्गंधी असते हे लक्षात घेऊन नगर परिषदेमार्फत अत्यंत भव्य आणि सर्व दिशांनी हवा खेळती राहील असे प्रक्रिया शेड उभारण्यात आलं आहे ओला कचरा या प्रक्रिया शेडमध्ये आणल्यानंतर शेडर मशीनमध्ये बारीक केला जातो नंतर बारीक झालेला कचरा बांधीव पीठमध्ये टाकतात त्यावर कल्चरच्या पाण्यातील मिश्रण टाकतात कचऱ्यापासून खत निर्मिती होण्यासाठी सुमारे तीस ते पस्तीस दिवस लागतात तयार झालेले खत उन्हा सुकवले जाते ते खत चाळण मशीनमधून चाळतात त्यानंतर हे खत शेतकऱ्यांना विक्रीसाठी उपलब्ध होते नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य विभाग प्रमुख मानसे कदम समन्वयक अभिषेक शिंदे यांच्यासह नगरपरिषदेचे मुकादम सुरेश कांबळे हे चार महिला कर्मचाऱ्यांसह हो तिथे काम करून घेण्यासाठी झटत असतात सगळ्यांच्या मेहनतीमधून सलग दोन वर्षे या खताला महाराष्ट्र शासनामार्फत हरित ब्रँड मिळाला आहे यापासून तयार होणाऱ्या सेंद्रिय खतात मा नत्र स्फुरद आणि पालाश हे खटक असल्याने हे खट खत शेतीला उपयुक्त आहे खत व घनपदार्थ विक्रीतून नगरपरिषदेला उत्पन्न मिळणार आहे तसेच या प्रकल्पाला आणखीन गती देण्यासाठी आणखीन प्रक्रिया शेड निर्मिती अत्याधुनिक साधनसामुग्री पुरवण्याची आवश्यकता आहे हरित खत निर्मितीबरोबरच पलूस नगर परिषदेने सोनखत निर्मितीत आघाडी घेतली आहे शहरातील महिला संकलित करून त्यावर प्रक्रिया करून उत्तम दर्जाची सोनखत निर्मिती प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे यातील वॉटर वेल्स संकलित करून त्याचे शुद्धीकरण करून या खडकाळ माळावर फुलझाडे फळझाडे फळ झाडे फुलवण्याचा प्रयत्न पाहायला मिळतो आहे तर पावसाळ्यात या ठिकाणी भाजीपाला निर्मिती करण्याचा मानस असल्याची माहिती पलूस नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यमगर यांनी दिला आहे नमस्कार मी निर्मला राशीनकर मुख्याधिकारी नगरपरिषद पलूस दररोज सकाळी पलूसवासियांच्या घरासमोर नगर परिषदेची घंटागाडी येते आणि तिच्यातून आवाहन करण्यात येतं की नागरिकांनी ओला आणि सुका कचरा वेगवेगळा वेग द्या पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हाही प्रश्न पडत असेल की ओला आणि सुका कचरा वेगवेगळा वेग का द्यायचा तर कृष्णा सुदगिरणीच्या पाठीमागे नगर परिषद पलूसचा मोठा कचरा डेपो आहे आणि ह्या डेपोवरती आपण विलग केलेला कचरा आम्ही आम्ही घेतो ओल्या कचऱ्यापासून आम्ही खतनिर्मिती ह्या डेपोवरती करतो आणि सुका कचरा जसं ज्याच्यामध्ये कपडे असतील प्लास्टिक असेल चप्पल असतील ह्या सुद्धा सॉर्ट करून त्याचे गठ्ठे बांधून आपण ठेवतो अतिशय उत्कृष्टपणे ही गठ्ठे सिस्टीम आपण सुक्या कचऱ्याची आमच्या डेपोवरती निर्माण केलेली आहे आणि ओल्या कचऱ्यापासून जे खत नगर परिषद पलूस बनवते त्या खताला महाराष्ट्र शासनाचा हरित महासिटी कंपोस्ट ब्रँड गेल्या दोन वर्षापासून मिळालेला आहे आणि त्या खताची विक्री पलूस नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये सतत चालू आहे ह्या निमित्ताने मी पलूसच्या नागरिकांना शेतकऱ्यांना आवाहन करते की आपल्या शेतीसाठी आवश्यक असणार जे खत आहे किंवा आपल्या घरगुती जो आपण परसबागेमध्ये बाग केलेली असते किंवा आपल्या घरगुती जी फळं किंवा भाजीपाला आपण लावलेला असतो त्याच्यासाठी इतर कुठलंही कृत्रिम खत विकत न घेता नगर परिषदेनं निर्माण केलेला हे हरित महासिटी कंपोस्ट ब्रँड खरेदी करा आणि त्याचं जे गुणवत्ता आहे ती आपण आपल्या पिकांमधून पहा पलूस शहरातील नागरिक आणि शेतकऱ्यांना मी या निमित्ताने आवाहन करू इच्छिते की पलूस नगर परिषदेनं निर्माण केलेला हा महासि महासिटी हरित ब्रँड आपण खरेदी करा आणि त्याची गुणवत्ता आपण स्वतः तपासा तुमच्या लक्षात येईल की अतिशय गुणवत्तापूर्ण आपल्याच घरातून दिलेल्या कचऱ्यापासून बनवलेला हा हे खत आपल्या झाडांना किती उत्तम प्रकारे वाढवतं धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एस मराठी पलूस